नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. सर्वात प्रथम माघी गणपतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तळणीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी 1.5 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा, चिमूटभर मीठ, 2 चमचे कडकडीत मोहन टाकून पाणी टाकून हे भिजवून घ्यायचं पीठ. सारणासाठी 2 ते 3 चमचे तूप, अर्धी वाटी रवा, 1.5 वाटी ओला किसलेला खोबरा आणि 1 चमचा खसखस. मंद गॅसवरती 10 ते 12 मिनटं परतून घ्यायचं. हे छान परतून झालं की त्याच्यामध्येच आपण 2 चमचे मलई आणि अर्धी वाटी कोमट दूध हे सर्व टाकून परत सारण परतून घ्यायचं घट्ट होईपर्यंत. आता ही सारण आपलं पूर्ण मोकळं झालेलं आहे. त्याच्यामध्येच वेलदोड्याची पावडर, ड्रायफ्रूट आणि पिठी साखर. इथे पिठी साखरेचाच वापर करायचा, अर्धी वाटी पिठी साखर. मिश्रण छान आपलं तयार झालेलं आहे, थंड करायला ठेवूया. आता आपण modak तयार करूया. modak तयार करायला एकदम सोपे, कोणीही सहज बनवेल असे आपले modak आहेत. इथे छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, त्याच्यामध्ये सारण गच्च भरून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा ह्याप्रमाणे घडी करायची आणि modak तयार करून घ्यायचे. आता इथे आपले modak तयार झालेले आहेत. तळण्यासाठी तेल गरम झाला की गॅसची फ्लेम पूर्ण स्लो ठेवायची आणि आपल्याला modak तयार करून घ्यायचे आहेत. modak तळताना गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मंद गॅसवरती छान दोन्ही बाजूने खरपूस तळून झाले की आपले इथे modak तयार झाले. 4 दिवस सहज टिकतात. बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच.